ठाण्यातील वागळे इस्टेट येथील Supermax personal care private limited ही कंपनी गेल्या दोन वर्षांपासून बंद आहे. कामगारांच्या वेतनापोटीचे पंच्याऐंशी कोटी आणि ग्रॅच्युइटी पोटीचे एकशे पंचवीस कोटी अशी दोनशे कोटींची थकबाकी द्यावी आणि कंपनीचं उत्पादन ठाण्यातून पुन्हा सुरू करावं अशी आग्रही मागणी कंपनीचे कामगार प्रतिनिधी शशांक खेर यांच्यासह कामगारांनी केली आहे. कंपनी बंद असल्यामुळे सुमारे दीड हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आल्याचीही कैफियत कामगारांनी मांडली आहे. ठाण्यातील मोक्याच्या जागेवर ही कंपनी असून या जागेची किंमतच सुमारे सोळाशे कोटींच्या घरात आहे. कंपनीचे मालक या जागेसाठीच कंपनी तोट्यात असल्याचा दावा करत असल्याचा आरोपही कामगारांनी केला आहे. या कंपनीचे ठाण्यातील उत्पादन पूर्णपणे बंद केलं असलं तरी त्रयस्थ कंपनीमार्फत गुजरातच्या उमरगा येथील इथून तीस लाख ब्लेडचं प्रतिदिन आणि जम्मू इथून तीस लाख प्रतिदिन असे साठ लाख ब्लेडचं उत्पादन केलं जात आहे. ठाण्यात ही कंपनी बंदावस्थेत असली तरी कामगारांना देशोधडीला लावून ही कंपनीच गुजरातमध्ये हलवण्याचा डाव सुरू आहे. याबाबतचे पुरावेही कामगारांनी बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दाखवले. तर दुसरीकडे पगारच नसल्यामुळे कामगारांना संसाराचा गाडा चालवणं अवघड झालंय. मेडिकल, शैक्षणिक खर्चही आवाक्याबाहेर झालाय. त्यामुळे दोन कामगारांनी आत्महत्या केली तर दहा जणांचा याच विवंचनेतून मृत्यू झालाय. कंपनीत बाराशे कायम कामगार असून इतर करारावरील कामगारांसह दीड हजार कामगार हे या कंपनीवर अवलंबून आहेत. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. लिक्विडेशनमध्ये कामगारांना मिळवण्यासाठी योग्य रकमेची संपत्ती सुपरमॅक्सकडे नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारनं कंपनी व्यवस्थापनावर कारवाई करून भारतीय औद्योगिक क्षेत्रातील उद्योगांना कंपनी सुरू करण्यासाठी प्राधान्य द्यावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी या कामगारांनी केली आहे.
चलो रोल.
माझं नाव आहे शशांक खेर.
हा.
नाव आहे शशांक खेर. मी आज चौतीस वर्ष सुपरमॅक्स कंपनीत काम करतो. इथे सध्याच्या परिस्थितीमध्ये बाराशे परमनंट कामगार काम करतात. त्याचबरोबर स्टाफ धरून जवळजवळ पंधराशे ते सतराशे लोक या कंपनीवर अवलंबून आहेत. त्याचबरोबर ही कंपनी गेल्या दोन वर्षापासून संपूर्णपणे बंद आहे. याच्यात संपूर्णपणे कंपनी बंद आहे, उत्पादन बंद आहे. शिवाय त्यांनी असं लिहिलेलं आहे नोटीसद्वारे की तुम्हाला घरी बसून पगार देण्यात येईल. या केसेस कोर्टामध्ये सुरू आहेत. त्याचबरोबर पगाराची केस देखील कोर्टात सुरू आहे. अनेक न्यायप्रविष्ट मामले सुरू आहेत. एन सी एल टीद्वारे सुद्धा इथे कंपनी सुरू करण्याचे प्रयत्न आहेत, पण अजून सुद्धा कोणालाही कंपनी सुरू करण्यात यश मिळत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये पंच्याऐंशी करोड रुपये जवळजवळ पगाराचे आणि इतर सव्वाशे करोड रुपये कामगारांचे थकीत आहेत. जे साधारणपणे दोनशे ते सव्वा दोनशे करोड आतापर्यंत थकीत असल्यामुळे कामगार आर्थिक विवंचनेमुळे ग्रासलेले आहे. आणि त्याचबरोबर आत्महत्येशिवाय त्याला कुठलाही पर्याय नाही. घर चालवणे, उपाशी पोटी राहणे हाच एकमेव पर्याय आहे. तो बाहेर कुठेतरी छोटी मोठी कामं करून फक्त पोट चालवू शकतो, संसार चालवू शकत नाही. आताची परिस्थिती ही आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टीला वाचा फोडावी ही प्रत्येक पत्रकारांना आणि प्रत्येक न्यूज चॅनलला आमची विनंती आहे. धन्यवाद.
एकशे पंचवीस कोटी कसले?
एकशे पंचवीस कोटी ग्रॅज्युएटी आणि हाफ डे म्हणून आहे, त्याची रिटायरमेंट आहे, आणि पंच्याऐंशी कोटी आमचा पगार बाकी.